Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सटाणा येथून आठ दिवसातील तिसरी आगीची मोठी घटना, दोदेश्वर जंगलात पुन्हा अग्नितांडव. दिनांक चार फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास दोगेश्वर घाट परिसरातील जंगलात आठच दिवसात तब्बल तीन वेळा आग लागल्याची घटनेची पुनरावृत्ती झाली आहे. अज्ञात व्यक्तीने आग लाव लावत असल्याची प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात असून इथून पुढे आग लावणाऱ्या व्यक्तीवर कठोर कारवाई करण्यात येऊन गुन्हा दाखल करण्यात येईल, अशी माहिती वन विभागाचे अधिकारी यांनी दिली आहे. यावेळी सटाणा प्रादेशिक वन विभागाचे वन परिक्षेत्र अधिकारी सोमनाथ आमले यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की वन परिसरात कोणी संशयित इसम फिरत असल्यास किंवा वन संवर्धनाला हानी पोहोचवण्यासाठी प्रयत्न करीत असल्यास तात्काळ वन विभागाला सूचना द्यावी किंवा निसर्गमित्र राकेश घोडे यांच्याशी संपर्क साधावा, असे आवाहन करण्यात आले आहे. काल संध्याकाळी ओम गुरुदेव गॅस गोडाऊनच्या कर्मचारी यांनी आगीची माहिती दिली असता वन परिक्षेत्र अधिकारी सोमनाथ आमले, वनपाल प्रभाकर पवार तसेच वनरक्षक ममता बोडके यांना संपर्क करण्यात आला. त्यांनी परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ घटनास्थळी धाव घेतली व आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. त्याचवेळी त्यांच्या मदतीला मुळानी येथील सरपंच तानाजी निकम, राहुल अहिरे, करण अहिरे, गोटीराम पवार, कांतीलाल निकम, वनरक्षक हरी अहिरे आणि पंकज गुंजाळ यांनी फॉग मशीनच्या साहाय्याने आगीवर तब्बल दोन तासांनी नियंत्रण मिळवले. याबाबत निसर्गमित्र राकेश घोडे यांनी त्यांना असे आवाहन केले आहे की वनपट्ट्यात लवकरात लवकर मागील वर्षीप्रमाणे कौतिकपाडा वनक्षेत्रात लागलेल्या आगीत जे नुकसान झाले ते अशा प्रकारे नुकसान टाळता येईल असे उपाययोजना करावी, जेणेकरून भविष्यात अशा घटना घडणार नाहीत. इथून पुढे टाळता येतील. फेब्रुवारी, मार्च, एप्रिलमध्ये जंगलाची जंगलात झाडे, पालापाचोळा आणि वाळलेले गवत गवतामुळे आग लवकर पसरते, आगीचा भडका उडतो. आग लवकर आटोक्यात आली नाही तर मोठे नुकसान होते, जंगल संपदा जळून खाक होते. त्यामुळे इथल्या परिसरातील बिबटे, कोल्हे, लांडगे, तरस, ससे, मोर यासारखे वन्य वन्य प्राणींवर मोठ्या प्रमाणात परिणाम होतो. त्यामुळे येथील वनसंपदेवर अशा घटना वारंवार घडणार नाहीत याची दक्षता घ्यावी, अशी मागणी मुळाने दोगेश्वर येथील नागरिकांनी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सटाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.